पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी श्री नवनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक सिद्धांना विचारू लागलेला आहे की अवतार परंपरा कशी झाली ते सर्व मला हे स्वामी तुम्ही विस्तारानं सांगा, तुम्ही कृपेचे सागर आहात. त्यावेळेला सिद्ध नामधारकाला म्हणू लागलेले आहेत, वत्सा ऐक, श्रीपाद यांचा अवतार कसा झाला ती पूर्वीची कथा मी तुला सांगतो. त्या ब्राह्मण स्त्रीची कथा तीच आठवण कर. शनी प्रदोष ज्या दिवशी असेल त्या दिवशी सर्वेश्वर महादेवाची गुरु उपदेशानं ती पूजा करीत होती आणि मग अशा पद्धतीनं त्या जन्मामध्ये ती मरण पावली. त्याच्यानंतर पुढं जो जन्म झाला तिला प्राप्त झाला तो वऱ्हाडमधील अकोला जिल्ह्यातील कारंजा किंवा लाड कारंजा असं म्हणतात त्या ठिकाणी तिला ब्राह्मणाच्या कुळामध्ये जन्म प्राप्त झाला. तिचं जातक सर्व पाहिलं गेलेलं आहे आणि मग अंबा भवानी असं तिचं अतिशय प्रेमानं आईवडिलांनी नाव ठेवलं. ती आई वडिलांच्या घरी वाढत असताना अतिशय प्रेम, अतिशय लाडामध्ये, अतिशय प्रेमानं त्या आईवडिलांनी तिचा सांभाळ केला. ज्या वेळेला तिचं लग्न होण्याची वेळ आली त्या लग्नामध्ये अतिशय मोठा महोत्सव केला. थाटामाटामध्ये त्याच गावातल्या एका ब्राह्मणाच्या मुलाशी तिचं लग्न लावून दिलं. त्याचं नाव होतं शिवव्रत. अशा त्या शिवव्रत करणारा माधव असं नाव त्याचं होतं आणि त्याला ती कन्या अतिशय प्रीतीनं दिली. त्या माधवाच्या घरी शुभ आचार होत होता आणि मग ती ईश्वराची पूजा करू लागली. ईश्वराची पूजा करत असताना दोन्ही दाम्पत्य अतिशय मनापासून प्रदोष पूजा करू लागले आणि मग शनिवारी त्रयोदशीच्या दिवशी जी पूजा आहे ती अतिविशेष अशी असणारी घडली गेलेली आहे. 16 उपचारानं पूजा केलेली आहे आणि मग त्याच्यानंतर ती अंबाभवानी ती गरोदर राहिली.
तिसऱ्या महिन्यामध्ये, पाचव्या महिन्यामध्ये अतिशय उत्साह केला गेलेला आहे आणि तिला डोहाळं ब्रह्मज्ञानाचं लागू लागलेलं आहे. ती ब्रह्मज्ञान बोलू लागलेली आहे. अशा पद्धतीनं सहाव्या सातव्या महिन्यामध्ये त्या ब्राह्मणानं तिचा असणारा उत्सव केला गेलेला आहे. सुवासिनी सर्व जमा झालेले आहेत आणि तिची आरती ओवाळू लागलेली आहेत. अशा पद्धतीनं 9 महिने पूर्ण झाले. अतिशय शुभ अशा दिवशी ती बाळंतीण झाली, तिला मुलगा झाला आणि मग आई वडिलांना अतिशय आनंद झाला. जन्म झाल्याबरोबर ते जे बाळ होतं ओम अशा शब्द तोंडातून उच्चार करू लागलेला आहे. हे सगळ्या लोकांनी पाहिलं आणि मग अतिशय मोठं आश्चर्य आहे असं सगळेजण म्हणू लागले. जात कर्म पाहिलं गेलेलं आहे. ब्राह्मण बोलावलेले आहेत, ब्राह्मणांना दक्षिणा दिलेली आहे आणि मग ब्राह्मण त्याचं ज्योतिष सांगू लागलेले आहेत. सगळे ज्योतिषी त्या ब्राह्मणाला सांगू लागलेले आहेत की मुहूर्त अतिशय चांगला आहे. हा मुलगा जो आहे तो अतिशय ख्यातिवंत कारुण्य असे ऋषी होतील, गुरु होतील. यांचा अनुग्रह ज्याला होईल तो या विश्वामध्ये वंद्य होईल. याचं वाक्य हे प्रमाण असेल. चिंतामणी याच्या पायाजवळ असेल. अष्टसिद्धी याच्या दारामध्ये तिष्ठत राहतील. नवनिधी याच्या घरामध्ये असतील असं त्या ब्राह्मणाला सांगू लागलेले आहेत. याला बायको होणार नाही, मुलं होणार नाहीत. हा त्रिभुवनामध्ये पूज्य असेल. याच्या नुसत्या दर्शनानं सुद्धा जे पतित आहेत, जे पापी आहेत ते पुनीत आणि पवित्र होतील. हा अवतारी पुरुष होईल. आणि म्हणून आम्ही जे सांगतो आहे याच्यावरती तो विश्वास ठेव. तुझ्यामध्ये याच्यामध्ये कुठलाही संशय संदेह मनामध्ये धरू नको असं म्हणून नमस्कार करू लागले. अशा पद्धतीनं ते ब्राह्मण त्या मुलाच्या बापाला सांगू लागलेले आहेत, याच्यामुळं तुझं महान असं दैन्य हरलं जाईल. हा कळी काळाला सुद्धा भिणार नाही. जी जी वासना तुमच्या मनामध्ये असेल ती ती सर्व इच्छा तुमची याच्या पालन पोषणानं प्राप्त होईल. हे निधान तुमच्या घरी आलेलं आहे असं जातक सांगून सर्व जे ब्राह्मण आहेत तो ब्राह्मणांचा समुदाय निघून जाऊ लागलेला आहे. आई आणि वडील अतिशय आनंदित झाले. त्यांना वस्त्र आणि अलंकार देऊ लागलेले आहेत. ब्राह्मण हे सगळं जातक सांगून गेले. आई वडिलांना अतिशय आनंद झाला. दृष्ट लागू नये म्हणून दृष्ट काढू लागलेले आहेत. मीठ मोहरी वगैरे उतरून टाकू लागलेले आहेत. ही सर्व वार्ता त्या गावामध्ये पसरली. अभिनव अतिशय आश्चर्य पाहिलं म्हणू लागलेले आहेत. बाळाचा जन्म झाल्याबरोबर ओम असा जप करू लागलेला आहे. आश्चर्य सगळे लोक करू लागलेले आहेत. नगरामधले इष्ट जे आहेत, जवळचे आहेत, मित्र आहेत, हे विचित्र पाहण्यासाठी येऊ लागलेले आहेत. मात्र आपल्या बाळाला दृष्टी लागेल, दृष्ट लागेल म्हणून ते बाळ आई कुणालाही दाखवत नव्हती. मायेचा मोह आहे आणि म्हणून बाळाला दृष्ट लागेल म्हणून ते आई वडील अंगारा लावू लागलेले आहेत, राख भस्म लावू लागलेले आहेत आणि काळा दोरा बांधू लागलेले आहेत. कारण आमच्या बाळाला कुणाची तरी दृष्ट होईल, परमात्मा अवतरलेला आहे आणि मग त्या परमात्म्याला कशी दृष्ट लागणार. पण लौकिक धर्म आहे, मायामोहानं ते आई वडील आणि त्याच्यासाठी अंगारे दुपारी करू लागले, त्याची दृष्ट काढू लागले. अशा पद्धतीनं 10 दिवस झाल्याच्या नंतर नामकरण विधी ठेवला गेलेला आहे, नाव ठेवलेलं आहे. शालिग्रामदेव म्हणत जन्म नाव विख्यात निघालेलं आहे आणि नरहरी असं म्हणत धर्मकर्मानं उच्चार केलेला आहे. त्या बाळकावरती अतिशय प्रीती, अतिशय प्रेम त्या आईवडिलांचा आहे. त्यावेळेला ती आई म्हणू लागलेली आहे की या माझ्या बाळाला माझं दूध पुरत नाही. ती आपल्या नवऱ्याला म्हणू लागलेली आहे, माझ्या स्तनामध्ये थोडंसं दूध आहे आणि मग त्याच्यामुळं एखादी दाई बघा, एखादी स्त्री बघा आणि मग तिला या बाळाला आपण पाजू, अथवा एखादी शेळी आणा, म्हणजे त्या शेळीचा आपण दूध याला पाजू. माझ्या या पाण्याने याचं पोट भरत नाही, या माझ्या स्तनामुळे याची भूक भागली जात नाही. असं आईचं बोलणं ऐकलं आणि ते बाळ हसू लागलं. त्या बाळानं आपला जो डावा उजवा हात आहे त्या उजव्या हातानं स्तनाला स्पर्श केला. स्तनाला स्पर्श केल्याबरोबर त्याच्यातून 32 धारा दूध वाहू लागलं. त्या दुधानं सर्व वस्त्र विचित्र असं भिजून गेलं. जमिनीवरती दूध वाहू लागलेलं आहे. आणि मग ते आई वडील अतिशय आश्चर्य करू लागलेले आहेत. पण हे मात्र त्यांनी कुणालाही बाहेर सांगितलं नाही. आणि मग त्या बाळकाला ते आई वडील नमन करू लागलेले आहे. ती आई त्या बाळाला खेळवू लागलेली आहे. बाळाला पाळण्यामध्ये घातलेलं आहे आणि अंगाई गीत अतिशय आनंदानं गायन गाऊ लागलेली आहे. मग ते बाळ मात्र काही पाळण्यामध्ये राहील, सतत ते जमिनीवरती खेळू लागलेलं आहे. अशा पद्धतीनं त्या बाळाला पाहिल्याच्या नंतर आई वडील नमस्कार करू लागलेले आहेत. आणि मग अशा पद्धतीनं ते बाळ 1 वर्षाचं झालं, ते काही बोलेनासं झालं. मग त्यावेळेला ती आई त्या मुलाला म्हणू लागलेली आहे, बोलू लागलेली आहे, बोलण्याचा त्याला शिकवू लागलेली आहे. पण ते मात्र फक्त एकच शब्द बोलायचं आणि ते म्हणजे ओम. ओंकाराशिवाय दुसरं काहीच बोलत नव्हतं. मग मात्र तिला चिंता वाटू लागलेली आहे की आता ही दैव योगानं आपलं मूल मुकं झालेलं आहे. मग जे जोशी आहेत त्यांना विचारू लागलेले आहेत, या बाळाला बोलण्यासाठी आता काय उपाय करावा म्हणून विचारू लागलेले आहेत. त्यावेळेला जोशी सांगू लागलेले आहेत, तुमच्या कुलदेवतेची आराधना करा. रविवारच्या दिवशी पिंपळाच्या पानामधले अन्न ठेवून ते याला 3 वेळा खाऊ घाला. एक म्हणू लागलेले आहेत, हा मुका आहे, त्याला बोलण्याचं शिकवा, नाहीतर बाळ बोल जर नाही हा बोलला तर हा पुढं बोलणारच नाही. त्यावेळेला ते बाळ हसून ओम उच्चारू लागलेला आहे. ते दुसरं काहीच बोलत नव्हतं. सगळे लोक आश्चर्य करू लागलेले आहेत. ओंकार शब्द तेवढा ऐकू येतो आहे. एक म्हणू लागलेला आहे, नवल झालेला आहे, सर्व ज्ञान आहे, याला सगळं ऐकू येत आहे, पण ऐकू येऊन सुद्धा हे बोलत मात्र नाही. काही केल्यानं मुलगा बोलेना झाला आणि त्याच्यामुळं आई वडिलांना चिंता वाटू लागलेली आहे. अशा पद्धतीनं 7 वर्ष झाले. आई वडील म्हणू लागलेले आहेत, आपल्या दैव योगानं हा मुकाच मुलगा आपल्याला झालेला आहे. 7 वर्ष झालेल्या मुलाला त्याला मुंज करण्याचे अयोग्य झाला. आणि मग ब्राह्मणांना ते विचारू लागलेले आहेत की आता काय करावं. त्यावेळेला ब्राह्मण म्हणू लागले, की याला आता ब्राह्मण कुळाचा संस्कार जो आहे तो मुंज करावी लागते. 8 वर्ष होण्याच्या अगोदर याची मुंज करावी लागेल. आई वडील चिंता करू लागलेले आहेत, उपदेश कोणत्या रीतीनं करावं, हा तर निश्चितपणानं मुका आहे आणि आपलं दैव कसं आहे, आपल्या अदृष्टाच्या योगे करूनच आपण काय केलं, ईश्वर गौरीची आराधना केली, महादेवाची शंकराची प्रार्थना केली, त्रयोदशीच्या दिवशी महादेवाचं पूजन केलं, ते सगळं वाया गेलं. ईश्वरानं महादेवानं असा वर दिला, सुलक्षण असा मुलगा होईल, पण आता काय उपयोग आहे, तो आता बोलतच नाही. म्हणून आता काय करावं? त्याच वेळेला महादेवांना चिंता निर्माण झाली. ते ब्राह्मण पती पत्नी म्हणू लागलेले, एकच बाळ आपल्या खुशी आहे, आपल्या पोटी आहे, आणि दुसरं बाळ आपल्याला स्वप्नामध्ये सुद्धा नाही. आपण काय झालेलो आहोत, आशीनं या बाळाच्या मोहामध्ये वेष्टन पडलं गेलेलं आहे की आपलं हे रक्षण करेल म्हणून, पण आपल्या मनातली इच्छा वासना तृप्त होत नाहीत. हा अपुत्र झालेला आहे. महादेवानं वर दिला. शनी प्रदोषाच्या दिवशी मी महादेवाची पूजा केली. अशा नाना पद्धतीनं ती आई महादुःख करू लागलेली आहे. त्यावेळेला ते बाळ जवळ आलं आणि आईला हातानं समजूत घालू लागलेलं आहे. घरात जाऊन त्यावेळेला त्या बाळानं एक लोखंडी सवळ आणली आणि हातामध्ये धरल्याबरोबर ती 100 नंबरी शुद्ध 52 कशी सोन्याची झाली आणि तेच आणून आईच्या जवळ दिलं. तिला अतिशय आश्चर्य वाटू लागलेलं आहे. तिनं आपल्या पतीला जवळ बोलावलेलं आहे आणि झालेली सर्व हकीकत सांगू लागली. गुप्तपणानं त्या बाळाला त्यांनी घरामध्ये नेलं आणि त्याची बाललीला पाहू लागलेली आहेत. जे जे लोखंड त्याच्या हातामध्ये देईल, अमृत दृष्टीने पाहिल्याबरोबर त्याचं सोनं होऊ लागलेलं आहे. आणि मग मात्र विश्वासानं ते म्हणू लागलेले आहेत की हा अवतारी पुरुष आहे. मग पुत्राला आलिंगन दिलं आणि आई वडील त्याची विनवणी करू लागलेले आहेत की तू आमच्यासाठी तारक शिरोमणी आहेस, अवतारी पुरुष आमचा तो कुळदेव दैवत आहे, कुळ या कुळामध्ये जे दीपक आहेस, तुझ्यामुळं सर्व सुख प्राप्त झालेलं आहे, सौख्य प्राप्त झालं, पण तू मुका झालेला आहे, अज्ञानावरणानं वेष्टलेला आहे, म्हणून सगळे लोक तुला मुका म्हणतात. आमच्या मनाची इच्छा आहे ती हे मुला तू पुरवावी. तुझे बोबडे बोल जे आहेत ते आम्हाला ऐकावेसे वाटतायत हे पुत्रराया. त्यावेळेला ते हसू लागलेलं आहे आणि गळ्यातली यज्ञोपवीत दाखवू लागलेला आहे. कमरेला बांधलेला जो करदोडा आहे त्याची खूण आईला दाखवलेली आहे, खूण केली गेलेली आहे. आणि बाळ संतोषानं मौजी बंधन मला कळा असं म्हणू लागलेलं आहे. माता पित्यांना अतिशय संतोष वाटला, आनंदित झाले. विद्वान अशा ब्राह्मणांना बोलावलेलं आहे. मग मुंज करण्याचा व्रतबंधाचा मुहूर्त पाहू लागलेले आहेत आणि त्याच वेळेला सर्व तयारी केली, सर्व सामग्री पुष्कळ रूपानं जमा केलेली आहे. रत्न खचित असे अलंकार, मायामोहन अतिशय प्रेमानं समारंभाला सुरुवात केली. चतुर्वेदी ब्राह्मण आलेले आहेत, ते वेद पठण करू लागले. नाते गोते सोयरे भाऊ बंदकी गण गोत सगळेजण तिथं आले. नाना परीचे शृंगार केले गेलेले आहेत. मंडप अपार असा मोठा मंडप उभारलेला आहे. त्या ब्राह्मणानं अपार असं द्रव्य देऊन हा सगळा आनंदोत्सव करू लागलेले आहेत. नगरातले सगळे लोक आश्चर्य करू लागले, मुक्या मुलासाठी एवढा खर्च करायची काय गरज आहे? या ब्राह्मणाची बुद्धी भ्रमिष्ट झालेली आहे, विनाकारण खर्च करू लागलेला आहे. एवढं धन वेचून मुलासाठी मुंज व्रतबंध करू लागलेला आहे. पण गायत्री मंत्राचा उपदेश तो कशा पद्धतीनं करेल? एक म्हणू लागलेलं आहे, का हो भलतं बोलताय, मिष्ठान्न स्वेच्छेनं मिळत आहे, देणारा देतो आहे आणि दक्षिणा ही हिरण्यवस्त्र म्हणू मिळू लागलेली आहेत. मग त्याच्या मंत्राशी आपल्याला काय घेणं आहे? अशा पद्धतीनं नाना परीनं लोक अनेक विचार करू लागलेले आहेत. माता पित्यांना मात्र अत्यंत सुख आहे. देवदेवक प्रतिष्ठाना केली गेलेली आहे, क्षौर कर्म केलेला आहे आणि भोजन पंचपक्वान्नाचं तयार केलेलं आहे आणि पुन्हा अभ्यंग स्नान करून अतिशय आनंदानं यज्ञोपवीत धारण केलं, जाणवं घातलं गेलेलं आहे. मंत्रपूर्वक जाणवं धारण करत असताना सहभोजन करण्यासाठी मग ती माता जी आहे त्या बाळाला घरामध्ये घेऊन गेली. बाळाच्या बरोबर आईनं भोजन केलेलं आहे आणि मग एका भावानं निरोप घेत मौजी बंधन करावं म्हणून तो पित्याच्या जवळ, वडिलांच्या जवळ आलेला आहे. विधियुक्त असं मुंज केली गेलेली आहे. त्या बाळकाला बंधन केलं. मुहूर्त तत्काळिक जवळ आलेला आहे आणि त्याच वेळेला ब्राह्मण मंत्र उपदेश करू लागलेले आहेत. गायत्री मंत्र अनुक्रमानं उपदेश देत असताना बाळ हे मनातल्या मनात त्याचा उच्चार करू लागलेला आहे. मोठ्यानं स्पष्ट शब्दामध्ये तोंड उघडून कुणालाच्याही समोर बोलले नाहीत. गायत्री मंत्र झाल्याच्या नंतर भिक्षा घेऊन आई आलेली आहे. रत्नखचित वस्त्र आभरण त्यावेळेला ब्राह्मणांना देऊ लागलेले आहेत. पहिली भिक्षा हातामध्ये घेऊन आशीर्वाद हा त्या स्त्रीला दिला गेलेला आहे. बाळ ऋग्वेदाचा उच्चार आचार धर्मानं करू लागलेला आहे. पहिली भिक्षा अशा पद्धतीनं त्या आईनं दिलेली आहे. अग्नी मिळे म्हणून ब्रह्मचार्याने त्यावेळेला उच्चार केला. दुसऱ्या भिक्षा आई देत असताना त्या बाळानं यजुर्वेद ईशत्वा असा उच्चार केला. लोक सगळे तटस्थ झाले आणि मग मात्र माना हलवू लागले. तिसरी भिक्षा आई ब्राह्मणांना देत असताना सामवेद पडता अग्न आया ही गायन करत वेद म्हटले गेलेले, तीन वेद म्हटले. सभा सगळी विस्मय करू लागलेले, आश्चर्य करू लागलेली आहे. वडिलांना अतिशय आनंद झालेला आहे. मुकाचारी वेद बोलू लागलेला आहे आणि मग मात्र म्हणू लागलेले आहेत, हा अवतारी आहे, याला सर्वसामान्य माणूस म्हणू नये, हा देवाचा अवतार होईल म्हणून नमस्कार करू लागले. आणि त्याच वेळेला इतक्यामध्ये ते बाळक आईला म्हणू लागलेले आहे, आई का तुवा एक उपदेश केला गेलेला आहे, भिक्षा माग म्हणून, तुझं बोल कधीच मिथ्या होणार नाही आणि त्याच्यामुळं तू आम्हाला त्वरित निरोप दे, हाच माझा निश्चय झालेला आहे आणि म्हणून मला तीर्थयात्रा करण्यासाठी जाऊ दे. आमचा आचार ब्रह्मचार्याचा घरी घरी घरोघरी जायचं आणि भिक्षा मागायचा हाच आहे, वेदाभ्यास करायचा, असं मुलाचं बोलणं ऐकलं. आईला अतिशय दुःख झालेलं आहे.
डोळ्यामधून घळघळ पाणी वाहू लागलेलं आहे. आई मूर्छना येऊन पडली, क्षण एक निर्जीव होऊन पडलेली आहे. महाशोक करू लागलेली आहे. पुत्रा, तू माझा रक्षक आहेस, माझ्या आशा मनामध्ये खूप आहे, आमचं रक्षण करशील ही आशा फार मनामध्ये होती. आणि म्हणून पण तू बोलत नव्हतास, तुला मुक म्हणायचे, पण आज तू बोलायला लागलेला आहेस. म्हणून तुझ्या बोलाला आम्ही कधी ऐकलं नाही, आता तुझं बोलणं ऐकलेलं आहे. पूजेनं ईश्वर प्रसन्न झालेला आहे. आम्ही कृपा भाकली आणि तीच कृपा फळाला आली. ईश्वर आमच्यावरती प्रसन्न झाला, तू आज बोलायला लागला. असं आईचं बोलणं ऐकलं. त्या बाळानं तिला ब्रह्मज्ञान सांगितलं आणि सांगू लागलेले आहेत, तू अंतःकरण दुखवू नकोस, कारण आम्हाला हेच कार्य करायचं आहे, या जनांचा उद्धार करायचा आहे आणि जे भक्त आहेत त्या भक्तांना अनुग्रह देण्यासाठी, भक्तांचं दुःख शमन करण्यासाठी आमचा अवतार आहे. तुला अजून 4 मुलं होतील आणि ती 4 मुलं तुझी परोपकारीनं मनोभावानं सेवा करतील. तू महादेवाची आराधना केलेली आहे आणि त्याच्यामुळं मागच्या जन्मातलं ते महादेवाच्या पूजेचं फळ आज तुला प्राप्त झालेलं आहे. असं म्हणून आईच्या डोक्यावरती हात ठेवला आणि मग हात ठेवल्याबरोबर आईला पाठीमागच्या सर्व जन्मातली आठवण झाली. पूर्वजन्मीचा सगळा वृत्तांत तिला आठवू लागला. मग ती अतिशय आश्चर्यचकित झाली आणि म्हणू लागली, हे माझं बाळ श्रीपाद वल्लभ आहे. त्यावेळेला त्या आईनं बाळाकडं पाहिलं, श्रीपाद दिसू लागलेले आहेत आणि मग पायावरती वेळेवेळेला नमन करू लागलेले आहेत. श्रीपादांनी ताबडतोब उठवलं गेलेलं आहे आणि गुप्त गोष्ट सांगू लागलेले आहेत. हे आई, तू ज्ञानवंत आहेस, ही गोष्ट मात्र तू गुप्त ठेव. आम्ही संन्यासी आहोत, आम्ही यती आहोत, आम्ही साधू आहोत, या संसारापासून अलिप्त आहोत. याच कारणासाठी आम्ही आता तीर्थयात्रा हिंडण्यासाठी जाणार आहोत, कारण त्याच्यासाठीच तो आता आम्हाला निरोप दे. या पद्धतीनं आईला गुरुमूर्ती विनयानं सांगू लागलेले आहेत. त्यावेळेला आई पुत्राला बोलू लागलेली आहे. ते श्रोत्यांनी सावध चित्तानं ऐका. पुत्राला ती यावेळेला विनवणी करू लागलेली आहे, आम्हाला सोडून गेल्यानंतर हे बाळा आम्ही तुला कसं पाहावं? धाकुडपणानं तुम्ही कसे आहात? तपस्वी आहात. आणि मग तपस्व्याचा धर्म कोणता आहे? धर्मशास्त्र ख्याती ही सरस आहे. चारी आश्रमाचं आचरण करावं. ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम या सगळ्यांचं आचरण करावं. ब्रह्मचर्य आश्रम हा 12 वर्षापर्यंत असतो. गृहस्थाश्रम हा त्याच्यानंतर सुरू होतो आणि त्याच गृहस्थाश्रमामध्ये पुष्कळ अगणित अपरंपार अशी पुण्य घडतात. म्हणून गृहस्थाश्रमाचं सुख घ्यावं. मुख्य आश्रम गृहस्थाश्रम आहे, तो आचरण केल्यानंतर अतिशय समर्थता प्राप्त होते. मग त्याच्यानंतर संन्यास घेणं हे धर्मशास्त्राचं मध्ये सांगितलं गेलेलं आहे. ब्रह्मचर्य मार्ग त्याच्यामध्ये वेदाधिकांचं पठण करावं. विवाह झाल्यानंतर गृहस्थाश्रमामध्ये राहावं आणि पुत्र प्राप्ती व्हावी, यज्ञादी कर्म करावी, त्याच्यानंतर संन्यास घ्यावा. या पद्धतीनं आचरण केल्याच्या नंतर आग्राह्य अयोग्य असा संन्यास बाळपणी कधीही घेऊ नये असं धर्मशास्त्र सांगतं. आणि म्हणून सर्व इंद्रियांना संतोषित करावं, मनाची वासना तृप्त करावी, त्याच्यानंतर तपाची वाट धरावी, संन्यास त्याच्यानंतरच घ्यावा असं आईचं बोलणं ऐकलं. मग गुरु हे तिला तत्वज्ञान सांगू लागलेले आहेत आणि नामधारक या शिष्याला सिद्ध म्हणून सांगू लागलेले आहेत. गंगाधराचा नंदन ग्रंथकर्ते श्रोत्यांना सांगून नमन करू लागलेले आहेत की तुम्ही या गुरुचरित्राचा विस्तार तन मन धनानं ऐका, एकाग्र चित्तानं ऐका. पुढे अपूर्व अशी कथा वर्तेल आणि तेच सिद्ध नामधारकांना मराठी भाषेमध्ये सांगतील. इति श्री गुरु चरित्र परम कथा कल्पतरुः श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्रीपाद अवतार बालचरित्रम नाम एकादशोऽध्याय. श्री दत्तात्रेयार्पितमस्तु. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. उमापती महादेव की जय.